पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याला दोन आठवडे झालेले आहेत. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. या हल्ल्याचे धागेदोरे पाकिस्तानपर्यंत पोहोचल्यानं भारतानं शेजारी देशाविरोधात आक्रमक निर्णय घेतले आहेत. पाकिस्तानची सगळ्या आघाड्यांवर कोंडी करण्याचा प्रयत्न भारताकडून सुरू आहे. दहशतवाद पोसणाऱ्या शेजारी देशाचं कंबरडं मोडण्यासाठी भारत सरकारनं निर्णयांचा धडाका लावला आहे. भारत केव्हाही सैनिकी कारवाई करू शकतो, अशी भीती पाकिस्तानला वाटू लागली आहे. त्यातच उद्या भारताकडून पाकिस्तानी सीमेजवळ हवाई अभ्यास केला जाणार आहे. यासंदर्भातील N O T A M notice to airman जारी करण्यात आलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध ताणलेले असताना केंद्र सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. भारत सात आणि आठ मे रोजी पाकिस्तानी सीमेलगत हवाई अभ्यास करेल. याबद्दलचं नोटीस टू एअरमन केंद्राकडून जारी करण्यात आलेलं आहे. हवाई अभ्यासात भारताचं हवाई दल राजस्थानजवळ शक्तीप्रदर्शन करणार आहे. युद्ध सज्जता तपासून पाहण्यासाठी हवाई दल उद्या सीमावर्ती भागात हवाई अभ्यास करेल. सीमेवरील वाढता तणाव पाहता हा अभ्यास भारताच्या सतर्कतेचा संकेत आहे. सात आणि आठ मे रोजी राजस्थानात भारत पाकिस्तान सीमेवर भारतीय हवाई दल हवाई अभ्यास करेल. यासाठी N O T A M notice to airman जारी करण्यात आलेला आहे. नॉटमचा अर्थ वैमानिकांना दिली जाणारी सूचना असा होतो. हा अभ्यास हवाई दलाच्या नियमित तयारीचा भाग आहे.